राज्यपाल फालतू माणूस, भूमिका संशयास्पद, असीम सरोदे यांचा हल्लाबोल. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिलेला आमदार अपात्रतेचा निकाल हा कसा राजकारण करत दिला यावर ठाकरे गटाचे वकील असीम सरोदे यांनी स्पष्टीकरण दिलंय. उद्धव ठाकरे यांनी महापत्रकार परिषदेचं आयोजन केलंय व वकील असीम सरोदे यांनी पत्रकार परिषदेमध्ये कायदेशीर बाजू सांगताना महाराष्ट्र राज्याचे माजी राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांच्यावर जोरदार टीका केली. कायद्याचा अर्थ कसा काढायचा? कोणताच कायदा मनाला वाटेल तसा अर्थ काढा सांगत नाही. आम्हाला कायद्याचा अर्थ कसा काढायचा हे शिकवलं जातं. मॅक्सवेल यांचं पुस्तक आम्ही रेफर करतो. ज्या शब्दात म्हटलंय तसाच कायदा, त्याचा काही अर्थ काढायचा नाही. त्यातून काही अर्थ निघत नसेल तर कायद्याचा उद्देश लक्षात घ्यायचा आहे. पक्षांतर बंदी कायद्याचा उद्देश काय, तर पक्षांतर होऊ नये हा त्याचा अर्थ आहे. संविधानाचा उद्देश लक्षात घेऊन अर्थ काढला पाहिजे, तसंच सर्वसमावेशक अर्थ काढला पाहिजे. या 4-5 तत्वांवर नार्वेकर यांनी बुद्धी लावली का ते पाहिलं पाहिजे. जे न्यायाधीश होणार आहेत ते असं वागणार असतील तर कायद्यावर कोणाचाही विश्वास राहील का, असा सवाल असीम सरोदे यांनी केला. अपात्रतेचं प्रकरण थेट त्यांच्याकडे गेलं नाही, ते आधी सर्वोच्च न्यायालयात गेलं. सर्वोच्च न्यायालयाने जे निरीक्षणं नोंदवली आहेत ते पहिलं पाहिजे. त्याचा विचार करणं नार्वेकर यांच्यावर जबाबदारी होती. नार्वेकरांनी जो निर्णय घेतला त्या शिंदे यांना नेता म्हणून मान्यता दिली हे चुकीचं आहे. निवडणूक आयोगाने काहीही बदल दिला, केस सुरू असताना निवडणूक आयोगाने जो निर्णय दिला त्याचा कोणताही प्रभाव न ठेवता निर्णय द्यायचा आहे. विधिमंडळ पक्ष व्हीप ठरवू शकत नाही, निवडून आलेले आमदार ठरवू शकत नाही, मूळ पक्षच व्हीप ठरवतात. 10व्या परिशिष्टासंबंधात निर्माण झालेले राजकीय पक्षाने ठरवलेला व्हीप या आधारेच निर्णय घेतला पाहिजे, असंही असीम सरोदे यांनी म्हटलंय.
या निर्णयामध्ये एक आणखी घटक आहे जो अत्यंत महत्त्वाचा किंवा तसं पाहिलं तर फालतू माणूस, पण महत्त्वाचा म्हणजे महत्त्वाच्या पदावर बसलेला, ते म्हणजे आपले राज्यपाल. न्यायालयाने दुःख व्यक्त केलं आपल्या सगळ्यांतर्फे, सगळ्या भारतीय नागरिकांचं दुःख व्यक्त केलं आणि सांगितलं की घटनात्मक पद असलेल्या राज्यपाल पदावर बसलेल्या एखाद्या माणसाने लोकशाही मार्गाने स्थापन झालेलं सरकार उलथवून टाकण्यामध्ये सहभाग घेणे अत्यंत दुःखद आहे. अशा प्रकारची तारीफ या राज्यपालांची केलेली आहे. राज्यपालांची भूमिका या संदर्भात पूर्ण संशयास्पद राहिलेली आहे, त्याबद्दल आपण आता जास्त न बोलता पुढची जी टेस्ट त्यांनी सांगितली होती ती मी आपल्याला सांगतो. त्यांनी सांगितलं की आमच्या नोट्स रेफर करून निर्णय दिला पाहिजे, ते प्रिन्सिपल पाळलं पाहिजे आणि म्हणून ट्रिपल टेस्ट म्हणजे त्रिसूत्री एक निकषांची ती पुढे आली. त्याच्यामध्ये असं आहे की पार्टीची घटना काय, नेतृत्व रचना काय म्हणजे लीडरशिप स्ट्रक्चर काय आहे आणि विधिमंडळातील बहुमत काय आहे. याच क्रमाने जर लक्षात घ्यायचं असेल तर मग पहिले पार्टीची घटना लक्षात घेतली पाहिजे. असं म्हणून त्यांनी एक नवीन प्रकार काढला. त्यांनी इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाला पत्र पाठवलं. त्यांना जेव्हा सर्वोच्च न्यायालयाने निर्णय दिला त्याच्यानंतर ते काहीच करत नव्हते आणि जवळपास 1.5 महिन्यांनी त्यांनी त्या इलेक्शन कमिशनकडे पत्र पाठवून विचारणा केली की यांची घटना काय आहे. कदाचित तोपर्यंत ठरलं असेल की यांनी विचारायचं आणि त्यांनी काय सांगायचं. ही कॉन्स्पिरसी आपण लक्षात घेतली पाहिजे की न्यायिक व्यवस्थापन करण्यासाठी म्हणून तुम्ही बसलेले असता तेव्हा तुम्हाला कॉन्स्पिरसी करण्याचा हक्क नाही आहे. आणि म्हणून मी मगाशी सांगितलं की जे कायद्यात लिहिलेलं आहे तशाच प्रकारचा अर्थ काढला गेला पाहिजे. नेतृत्व रचना काय आहे हे सुद्धा त्या घटनेच्या आधारे पाहिलं पाहिजे. त्यांनी 1999चीच घटना गृहीत धरली. त्याच्याबद्दल ॲडव्होकेट अनिल परब साहेब बोलतील आपल्याशी, ते सगळे पुरावे दाखवतील आपल्याला की कशा पद्धतीने हा खोटेपणा शिजलेला आहे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.